इकडं.
सलाम. आज दिनांक 26/12/2025 रोजी लाल सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने निफाड तहसील कार्यालय निफाड या ठिकाणी जे काही दिव्यांग असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, त्यानंतर रेशन कार्डचे प्रकरणं, या सगळ्या प्रलंबित प्रकरणासाठी आज दिनांक 26 रोजी लाल सेना जिल्हाध्यक्षाच्या वतीने धरणे आंदोलनाचा इशारा दिलेला होता. तर या ठिकाणी सगळे जमून आंदोलनासाठी जमले होते. तरी पण या आंदोलनामध्ये तहसीलदार साहेबांनी स्वतः एक चर्चा घेऊन ते सगळं प्रश्न सॉल्व केलेले आहे. तरी पण तहसीलदार साहेबांचे पण अभिनंदन आणि जे लाल सेनेचे जी टीम आली, पदाधिकारी आले, त्या सर्वांचे पण नाशिक जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन. झालं ना?